नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मतदान माझा अधिकार किंवा मतदान जनजागृती मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मतदान माझा अधिकार मराठी निबंध किंवा मतदान जनजागृती निबंध मराठी. मतदान राजा जागा हो, मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो, प्रगती करावया देशाची, प्रगती करावया देशाची, मतदार राजा घे संधी मतदानाची, मतदार राजा घे संधी मतदानाची. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, प्रगती करावया देशाची, मतदार राजा घे संधी मतदानाची. मतदान हा लोकशाहीचा अविभाज्य भाग आहे आणि त्यासाठी लोकांचा आवाज असणे आवश्यक आहे. प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे. याचा अर्थ सर्व भारतीय त्यांच्या पसंतीच्या पंतप्रधानाला मतदान करू शकतात. मतदान करून तुम्ही बदल घडवू शकता आणि तुमच्या समाजात बदल घडवू शकता. मतदान हा तुमच्या सरकारशी अधिक नागरिकरित्या गुंतण्याचा एक मार्ग आहे. तुमचा आवाज ऐकून आणि आवाज नसलेल्या लोकांच्या मतांचे प्रतिनिधित्व करून जगात बदल घडवणे अत्यावश्यक आहे. तुम्हाला बदल घडवायचा असेल तर मतदान हा एक उत्तम मार्ग आहे.
निवडणुकीत मतदान केल्याने नागरिकांना देशाला अधिक चांगले अधिकार आणि संरक्षण दिले जाईल याची खात्री करण्यात मदत होते. मतदान हे एक महत्त्वाचे नागरी कर्तव्य आहे, जे आपल्या देशाच्या भविष्यावर लक्षणीय परिणाम करू शकते. मतदानामुळे राजकारण्यांना त्यांच्या कृतीसाठी जबाबदार राहण्यास मदत होते आणि आपल्या लोकशाहीची चौकट तयार होते. मतदान हे देखील सुनिश्चित करते की सार्वजनिक अधिकाऱ्यांना देय देऊ शकतील अशा लोकांकडून कराच्या रकमेसह पैसे दिले जातात. सर्वात परिणामकारक निर्णय म्हणजे कर कसा खर्च करायचा. मतदान हे सुनिश्चित करते की आपल्या सरकारच्या अर्थसंकल्पात जे काही जाते त्याची जबाबदारी आहे. मतदानामुळे नागरिकांना एक आवाज आणि लोकशाही प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळते. मतदानामुळे प्रत्येकाला सामायिक लोकशाहीत योगदान देण्याची आणि सरकारला लोकांचे अधिक प्रतिनिधी बनविण्याची परवानगी मिळते.
भारतात एखादी व्यक्ती अठरा वर्षांची झाली की मतदान करण्यास सुरुवात करू शकते. आपला आवाज ऐकू यावा आणि आपल्याला जे हवे आहे ते अंमलात आणले जाईल याची खात्री करण्यासाठी आपण मतदान केले पाहिजे. मतदान हा आपला देश आपल्याला देत असलेल्या मूलभूत अधिकारांपैकी एक आहे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.